फक्त आता अंमलबजावणी बाकी आहे, तरी देखील तुम्ही खुर्चीत बसणार नाहीत म्हणून म्हटलंय. परंतु अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्चीत बसायला तयार आहे. मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्चीत पण तुम्ही वेळ पडली तर जाल.
अगं बाबा, तुम्ही लय लांब घुसले. मी खुर्ची नाही, आपलं हे बसत नाही मी कुठं, हे त्याचा अर्थ वेगळा आहे की हे बघा, आपण सामान्य घरातून आलेलो आहेत, सामान्य लोकांसाठी काम करायचं, श्रीमंत, मध्यमवर्गीय, सामान्य सगळ्याच मराठ्यांच्या लेकराचं याच्यात कल्याण होणार आहे.
अरे यार, डोकं घे ना.
परंतु समाजानं तो रूल पाडलेला, त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाच्या. ते आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको दादा आम्हाला.
आता सरकारी
सर, मराठा समाजाचा आरक्षणाची अंमलबजावणी आणि आपलं शरीर हे दोन्हीचा ताळमेळ आपण राखावा असं मराठा समाजाची मागणी आहे, काय सांगाल?
काय त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो की खरंच शरीर साथ देत नाही, हे समाजाला माहिती आहे, सगळ्या डॉक्टरांना पण माहिती आहे. परंतु एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलं आहे त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही, फक्त एवढ्याच वेळेस चाललो. हे समाजाचा शब्द मी एवढ्याच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण करतोय.
सर आता
पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे, म्हणून शब्द ऐकत नाही. याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाही आहे, परंतु त्यांच्याच लेकरासाठी मग त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही आमरण उपोषण करू नये. मी मात्र एवढ्या वेळेस करणार आहे समाजाच्याच लेकरासाठी.
जसं सोशल मीडियातून वेगवेगळ्या
मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाही, परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल?
काय
मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाहीये, परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल?
आता किती दिवस कसं काय चालू? 57 लाख नोंदी सापडल्यात, परिवाराला जरी 5-5 बी दिले, 100-100 सापडायला लागले एका नोंदीवर 5.
मराठा युवकांना काय संदेश आहे आपला?
हो तेच सांगायलो ना, पण जर 5-5 मिळाले तरी 2 करोड मराठी आरक्षणात गेले. सगळ्या सोयऱ्यांचा कायद्याची अधिसूचना निघाली राजपत्रित, त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे, अंमलबजावणी होणार आहे, त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार आहे. फक्त मराठा बांधवांना एकच संदेश आहे, लेकरांना आता मराठ्यांच्या आता शिकून मोठे व्हा, अधिकारी बना, आम्हाला तुम्हाला त्या आरक्षणातून ते बघायचं.
सर आता काही सरकारी नोकऱ्या वगैरे यांच्या जाहिराती सुटलेल्या आहेत, मग आता त्याचा लाभ मराठी तरुणांना, सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही, मग त्याच्यासाठी काय आपण पावले उचलणार आहात?
मी सांगितलेलं आहे पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी सरकारला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका, जर केली तर जागा रिक्त ठेवा, कारण दुसऱ्याच्याही लेकराचं आमच्या वाटोळ करायची इच्छा नाही. तर त्यांनी हो शब्द दिलेला आहे, बघूयात काय करते ते. नसतं आहेच 10 तारखेला बसलेलो बरं.
सोशल मीडियातून तुमच्या विरुद्ध असं लिखाण लिहिलं जातं, हे नेमकी कोण करत आहे? जसं तुम्ही म्हटलं भाषणामध्ये अनेक लोकांचे मला फोन येत आहे, मंत्र्यांचे फोन, नेमकी ती लोक कोण आहेत?
आणि मी लय घेत होतो मनावर पाहिजे, मला लय कळत नाही, मी ग्रामीण भागातला आहे ना, ते काही लिहिलं मला वाटतं खरंच काय का. मला का परवा दिवशी हजाराने फोन आले मराठ्यांचे, ते म्हणले असल्याकडे काय ध्यान देत तुम्ही, यांना उद्योगच आहे म्हणे पहिल्यापासून, हे सोशल मीडियावर लिहिणार आहेत का, यांच्याकडे ध्यान देऊ नका, आम्ही करोडो लोक तुमच्यासोबत आहेत आणि आम्ही यांना शोधलं हे कोणाची आहेत काय आहेत, हे 4 दिवसात गप बसले आणि आम्ही मागं लागतो म्हणे.
भुजबळांची माणसं आहेत?
ते तर असणारच ना, त्यांचं तर कुठं म्हणतो आमचा विषय चालला आहे, आमचे 30-40 जण आहेत, जास्त नाही तर करोडो एकीकडे, 30-40 जण एकीकडे, ते बी आत्ता आत्ता म्हणायला लागलेत काय मिळालं नाही, कारण त्यांना काही सुपारी दिली असेल. ते बी आता माझी त्यांना पण विनंती आहे, एक त्यांचाच बांधव म्हणून, की तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले, खूप कालावधीनंतर एकत्र झालेला आहे, उगाच विनाकारण गैरसमज पसरू नका. जरी काही कोणाकडून चुकलं असेल किंवा तुम्हाला कोणी विचारलं नसेल, तुमचा पेपर टीव्हीला नाव आलं असेल तर नका येऊ देऊ, परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नका. एक ताकदीनं आपण सगळेजण लढू, जरा डोक्यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र लढा.
सर, पहिल्यांदाच मराठा समाज एवढा मोठा.